भारताच्या या हल्ल्यानंतर मौलाना मसूद अझहर रडलाय. मसूदच्या कुटुंबातल्या चौदा जणांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. कुटुंबियांच्या मृत्यूमुळे मसूद रडला. हल्ल्यामध्ये माझा मृत्यू झाला असता तर बरं झालं असं झालं असतं असं मसूदनं म्हटलंय. मसूदची मोठी बहीण आणि तिचा पती, एक पुतण्या आणि त्याची पत्नी यांचा यामध्ये खात्मा झाल्याची माहिती आहे. दरम्यान आज चार वाजता मृतदेहाचा दफनविधी होणार असल्याची माहिती आहे. मौलाना मसूदचा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरमध्ये हा अड्डा बेचिराग झाला आणि त्यानंतर मसूद रडल्याची माहिती आहे, कारण मसूदच्या कुटुंबातल्या चौदा जणांचा यामध्ये मृत्यू झाला. हल्ल्यामध्ये माझा मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं असं मसूदनं म्हटलंय. यामध्ये मसूदची मोठी बहीण, तिचा पती, पुतण्या आणि त्याची पत्नी यांचा खात्मा झाला.
Zee चोवीस तास.